नमस्कार, मी तन्वी. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. सहजीवनाचे सोबती या आजच्या चौथ्या भागात आपण भेटणार आहोत एका प्रसन्न लाघवी जोडप्याला, श्री चंद्रकांत साळुंके आणि सौ स्वाती साळुंके. दोघांचे स्वभाव म्हणजे एक टोकाचे शांत आणि एक टोकाचे बोलके. तरीही दोघांना एकमेकांच्या स्वभावाचा त्रास होत नाही. उलट दोघांनाही एकमेकांचे खूप कौतुक आहे. त्र्याऐंशी वर्षांचे काका आणि सत्तर वर्षांच्या काकी दोघेही आनंदी, उत्साही, समाधानी, प्रसन्न आहेत. खूप आपलेपण, जिव्हाळा आहे. आयुष्याच्या संध्याकाळी कुणाकडूनही कसलीही अपेक्षा न ठेवता दोघेही आपले पुढील आयुष्य अगदी मस्त मजेत आनंदात घालवीत आहेत. काका काकींना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. लग्नाच्या पन्नास वर्षाच्या सुखी संसाराची गुरुकिल्ली जाणून घेऊया या काका काकींकडून. ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
माझं माहेरचं नाव सुलभा सा मुकादम आणि सासरचं स्वाती चंद्रकांत साळुंके. मी गृहिणीच आहे. मध्ये मी स्टार्टला म्हणजे माझं लग्न झालं त्यावेळेला मी नोकरी केली, घरी म्हणजे हे पण केले, बिझनेस पण छोटे मोठे केले आणि नोकरी पण केली. आता नोकरी जवळजवळ दोन हजारपर्यंत मी केली आणि आता घरीच आहे.
चंद्रकांत साळुंके. हां, पूर्वी इथे ह्याला राहत होतो आम्ही, बांद्राला राहत होतो. बांद्राहून इथे आलो. तर मी कामाला मंत्रालयात होतो. तेहतीस वर्ष मंत्रालयात काम केलं आणि तिथून मग रिटायर झालो.
बरोबर.
रिटायर झाल्यानंतर इथे आलो.
तुमचे लग्न कसं जमले?
माझं लग्न माझ्या काकांनी जमवलं. माझे काका बँड्राला राहायचे आणि तिथे ह्यांच्या आई भेटायच्या नेहमी. त्या आई सांगायच्या की अरे कोण मुलगी असेल तर बघ माझ्या मुलासाठी, तो असा मंत्रालयामध्ये आहे कामाला, परमनंट आहे, तू बघ कोण असेल तर. त्यावेळेला माझ्या काकांनी सांगितलं कोण कशाला, माझीच पुतणी आहे चांगली, तिलाच. म्हणजे मी त्यावेळेला अकरावीला होते. माझ्या काकांनी सांगितलं की माझीच पुतणी आहे, तिलाच बघूया. आणि मग मला हे ह्यांचे काका आणि हे दोघं जण मला बघायला आले.
पन्नास वर्ष एकत्र राहण्याची तुमची गुरुकिल्ली काय आहे?
सांग.
कधी आम्ही असं आपापसात म्हणजे भांडलोच नाही. सहसा कधी आमची भांडणं झालीच नाही. कारण माझा नवरा एवढा शांत आहे की मी काहीही बोलली तर ते शांतच असतात. ते काही एक उत्तरही देत नाही, हो पण नाही बोलत, नाही पण नाही बोलत. त्याच्यामुळे आमची कधी भांडणं झालीच नाही. मी थोडी हायपर आहे, मी थोडी भांडते, मी बोलते, पण त्याच्यावर ते काहीच उत्तर देत नाही.
म्हणजे जास्त
त्याच्यामुळे मी आणि माझं कसं आहे, मला इकडे तिकडे फिरायला आवडतं. मैत्रिणींबरोबर जा, मैत्रिणीबरोबर फिर, शॉपिंग कर, हे सगळं मला मैत्रिणीबरोबर जायला आवडते. त्यांनी मला कधीच असं अडवलं नाही की तू इकडे कशाला चाललीस, तिकडे कशाला चाललीस. मैत्रिणींबरोबर जायचं आहे, फिरायला जायचं आहे जा, ट्रिपला जायचं आहे जा. म्हणजे मला त्यांनी कधीच आडकाठी केली नाही ह्या गोष्टीत. आणि कधी कोणती मी गोष्ट मागितली आणि नाही दिली असं नाही झालं. कोणती वस्तू बोलली की लगेच संध्याकाळी आली. माझ्या मनात जर असेल का आज त्यांनी हे मला आणावं, ते नक्की हातात वस्तू आलेली असते. म्हणजे म्हणून आमचं असं कधी म्हणजे भांडणं वगैरे काही झाली नाहीत आणि कधी असं हे झालंच नाही.
समजा थोडीशी चर्चेमध्ये भांडण झालं तर आपण गप्प बसायचं, रागाने आपलं रक्त जाळायचं नाही, आलं लक्षात? आणि पुढचं मा मार्गक्रमण करायचं. मग भांडणाचा काही प्रसंग आला नाही तसा. ती सांगायची, मी तिला व्यवस्थित टाईम टू टाईम सगळं आणून दिलेलं आहे, आला लक्षात? जाताना म्हणजे कामावर जाताना मला डबा द्यायची, आला लक्षात? संध्याकाळी आल्यानंतर काय जे काही सामान असेल ते मी घेऊन यायचो. त्याच्यामुळे भांडणाचा काही प्रसंगच आला नाही ना, आलं लक्षात? माझ्या जोडीला ती कामाला पण होती, आलं लक्षात? आणि म मधून मधून मदत पण केली, आलं लक्षात? घर खर्च म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, दर महिन्याला काही जो खर्च यायचा ते ती करायची आणि असा हातभार लावला तिने मला.
तुम्ही मतभेद कसे टाळले आहात?
मतभेद टाळले म्हणजे तिने जर क्रॉस केलं समजा आपल्याला की हे असंच कसं, ते तसंच कसं काय, तर आपण गप्प बसायचं आणि तो मुद्दा सोडून द्यायचा, पुढे जायचं. मग तो विसरायला होतं. मग ते जास्त हे त्याच्यावर डिस्कशनच करायचं नाही, हे बरोबर होणार नाही. तुम्ही डिस्कशन त्याच्यावर करत राहिला तर सारखं ते वाढतच जाणार, ती उत्तर देणार, मी उत्तर देणार आणि ते वाढत जाणार. हे कट द्यायचं, क कट करायचं असेल तर तुम्ही एकाने शांत व्हायला पाहिजे, शांतच राहायला पाहिजे, तरच ते भांडण होणार नाही.
म्हणजे वाटलं नाही की ह्यांचा राग आलाय असा. राग आला तरी म्हणजे मी तेवढ्यापुरतं असं मी बोलते, नाही बोलत असं नाही, पण माझ्या मनात काही नसतं. मी सगळं बोलते आणि तेवढ्यावर सोडून देते. परत आपलं जायचं, हाक मारायचं, बोलायचं सगळं असं. मुलांबरोबर पण माझं तसंच आहे. भांडते भांडते मी, नाही भांडत असं नाही मुलांबरोबर, पण त्यांच्याबरोबर पण मी भांडली परत बोलत बसते. मुलं पण माझी मग लगेच येतात आई आई करत. असं त्यांचं पण काय माझ्याबरोबर प्रश्न नाही आहेत भांडण्या बिंडण्याचा. आणि भांडलं तर ते लोक पण माझ्याकडे काही लक्ष देत नाही. मी थोडी आहे बडबडी, नाही असं नाही. <laughs>
तुमच्या पन्नास वर्षातील लग्नातील आनंदाचे क्षण कोणते आहेत?
पहिला माझा मुलगा राहुल जन्माला आला तो एक मोठा आनंदाचा क्षण होता. मी ज्या दिवशी समजलं त्याच दिवशी संध्याकाळी उरणला गेलो. दुसरा क्षण असा आहे की मी हाऊसिंग बोर्डामध्ये खूप खटपट करून हाऊसिंग बोर्डाची ही मागाठाण्याची रूम मला मिळाली, आलं का लक्षात, आणि ती पाहिजे तशी अगदी मला अगदी होत पाहिजे तशी मिळाली. त्यामुळे मला ती फार तो एक आनंदाचा क्षण आहे तो. हवेशीर अगदी, म्हणजे तुमचं नॅशनल पार्कच्या एकदम समोर हवेशीर एकदम, तो एक मोठा आनंदाचा क्षण होता. आणि सगळ्यांना मी घेऊन गेलो तिथे बघायला, त्यांना सगळ्यांना ती रूम आवडली.
माझा आनंदाचा क्षण म्हणजे माझा राहुल झाला तो. त्यावेळेला पण मला खूप आनंद झाला. पहिला मुलगा म्हणजे सगळ्यांना पहिले असं वाटायचं, मा जेव्हा तो झाला बा त्र्याहत्तर सालात, त्यावेळेला सगळ्यांना वाटायचं मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे. आणि तो मुलगाच झाल्यामुळे सगळ्यांना घरातल्यांनाही आनंद झाला, मलाही झाला. तसंच दुसरा मुलगा झाला, तो त्या दुसरा पण मुलगाच झाला, तो बांद्र्याला झाला, तोही आनंदाचा क्षण होता माझा. नंतर बा इथे मागाठाण्याला आमची स्वतःची रूम घेतली, तो तोही आनंदाचा क्षण होता. तिथे आम्ही जवळजवळ पंचवीस तीस वर्ष काढली मागाठाण्याला. त्याच्यानंतर आम्ही मीरा रोडला आलो. मीरा रोडला पण येऊन आत्ता आम्हाला वीस वर्षे झाली. ते तेही मला बरं वाटलं, म्हणजे छान वाटलं, एवढा मोठा घर घेतला आम्हाला, आम्ही व्यवस्थित आता राहू शकू. तिकडे हाऊसिंग बोर्डची छोटीशीच रूम होती, पण इकडची आता मोठी बघून आम्हाला मला खूप आनंद झाला. नंतर माझ्या मोठ्या मुलाने लग्न केलं, ते पण त्यांनी लव्ह मॅरेज केलं तरी पण मला काय असं वाईट नाही वाटलं की तो असं लग्न करून आलाय, आपण ते हे करूया. कधी मी ते सुनेला काहीच बोलली नाही, कधी वाईटही बोलली नाही. ती तो पण मला आनंदाचा क्षण वाटला. नंतर तिला मुलगी झाली, ती पण सुंदर माझ्यासारखीच, ती सगळीजण म्हणायची आजीसारखी आजीसारखी, ते ते पण मला खूप आनंद झाला तो.
दीर्घकाळ विवाह कसे टिकवाल यासाठी तुम्ही तरुण जोडप्यांना कोणता सल्ला द्याल?
मी त्यांना एकच सांगेन की सगळ्या तुम्ही मिळून मिसळून राहा. एक मग चुक नवरा चुकला तर बा मुलीने बाईने सांभाळून घ्यायला पाहिजे आणि त्याची बायको जर चुकली असेल तर नवऱ्याने सांभाळून घ्यायला पाहिजे. आणि असं म म्हणता कामा नये की माझ्यापेक्षा त्याच्यापेक्षा मला पगार जास्त आहे, माझ्या माझ्यापेक्षा त्याला पगार जास्त आहे, म्हणून एकमेकांनी असं भांडून तंडून बाहेर पडू नये. ए एकमेकाला सगळ्यांनी दोघांनी एकमेकाला साथ देऊन व्यवस्थित राहायला पाहिजे. आणि आजच्या पिढीला हेच आहे, त्या मुली सगळ्या कमवतात आणि त्या मुलींना असं वाटतं की आम्ही कमवतो म्हणजे काय करतो, नवऱ्यावर मोठे उपकार करतो, असं काहीच नाही. नवरा जर कमवतो, एक वेळ जर मुली बाई कामाला नसेल तर नवरा सांभाळून घेतोच ना. मग त्याचप्रमाणे मुलींनी पण असं समजायला पाहिजे की आपला नवरा कमवतो, मी कमवते म्हणून असं अहंकार करून हे करता कामा नये, मिळून मिसळून राहायला पाहिजे.
हां, लग्न झाल्यानंतर काय तुम्ही समंजसपणा पाहिजे. आलं का लक्षात? तुम्ही तिने कसं मला मदत केलेली आहे सगळी. म्हणजे मला पगार तसा एकशे वीस रुपये त्यावेळी पगार होता, आलं का लक्षात? पण त्या एकशे वीस रुपयामध्ये सुद्धा तिने व्यवस्थित करून मला मुलांना वगैरे जेवायला खावायला घातलेलं आहे. आणि हे जो समंजसपणा आहे ना, हा प्रत्येकामध्ये पाहिजे. आलं का लक्षात? आणि तिने नोकरी पण लहान सहान केली स्वतः, मी काय कुठे लावली नाही, तिने स्वतः शो शोधली आणि स्वतःच केलं सगळं तिने. आलं का लक्षात? आणि मग घरी काय धान्य वगैरे असेल, पाहिजे असेल का ती स्वतः जाऊन आणायची आणि आम्हाला हे करायची ती. मी काही का करायचो नाही, कारण मी कामावर असायचो. सकाळी गेलो तर आठ साडेआठला का रात्री साडेआठला घेऊन आला, मी काम करणार कुठलं घरचं, ते घरचं काम तीच करत होती. तर हा जो समंजसपणा आहे ना, हा पाहिजे. नाही तर तुम्ही काय करतच नाही, आम्ही काय करतच नाही, असं झालं काय तर ते भांडणाचं काळ होण्याची शक्यता असते. हा समंजसपणा पाहिजे.
तुमच्या दोघांचे छंद, आवडीनिवडी काय आहेत?
मला छंद आहे, व्यायामाचा छंद आहे. मी वयाच्या म्हणजे पाचवीत असतानापासून मी ह्याच्यामध्ये लाल मातीमध्ये पेलवानगिरी केलेली आहे आणि तिथून जो मला ह्याचा जो छंद लागला आहे व्यायामाचा, तो अद्याप चालू आहे. आणि मी सकाळी एक दीड तास योगा करतो. योगा झाल्यानंतर आमचे मित्रमंडळी आहे त्यांच्यामध्ये जाऊन बसतो मी आणि तिथे खूप म्हणजे चर्चा होते, हसून खेळून मी परत दोन तीन तासांनी घरी येतो. परत संध्याकाळी फिरायला जातो. आलं लक्षात? आणि असं मग संध्याकाळी एंड होतो. मग
मला स मैत्रिणींबरोबर फिरायला जाणं, मैत्रिणींबरोबर शॉपिंगला जाणं, सगळीकडे गप्पा मारत बसणं, ह्याची ओळख कर, त्याची ओळख कर, असं करत मला गप्पा मारत मला खूप बरं बरं वाटतं. मी गेली अशी तळ्यावर, आमच्या इथे तळं आहे बाजूला, बाग आहे, तिथे गेली की मला म्हणजे जवळजवळ तिथले येणारे लोक सगळीच जण मला हाक मारतील, बोलतील, काय हो ताई आलात काय, काय हो ताई दिसलात नाही, आणि मला ते खूप बरं वाटतं. तिथे मग गुरुवारी आम्ही भजन करायला जातो, दर गुरुवारी विठ्ठल मंदिरात. ते भजनाला मला जायला आवडतं. कोणी नाही आलं तरी चालेल, पण आम्ही चार पाच मैत्रिणी तरी जाऊन तिथे बसतो आणि ते करतो. आणि मला ते खूप आवडतं, मैत्रिणींच्यात गप्पा मारायच्या, फिरायचं त्यांच्याबरोबर, शॉपिंगला जायचं, हॉटेलिंगला जायचं, मला त्यांच्यावर खूप बरं वाटतं.
छंद होता की मी सगळे गड महाराष्ट्रातले जवळजवळ केलेले आहेत. आलं लक्षात? आणि शेवटी जो ह्याचा जो गड होता तो जो फार कठीण होता, कुठला बरं तो, राजगड. त्या राजगडला चोर वाटेने गेलो होतो आणि ते बघितलं आणि मग लोकांनी पण सांगितलं, साळुंके हे आता ज गडावर चढणं सोडून दे. आलं का लक्षात? कारण तो वरून जर पाय घसरला तर दोन हजार फूट खाली, असं म्हणजे हातामध्ये असं कडे धरून वरती चढायचं होतं. तिथून मग ते आम्ही छंद तो बंद केला. रायगडला मी जवळजवळ तीन चार वेळा जाऊन आलो आहे.
म्हणजे तीनशेवा जेव्हा राज्याभिषेक झाला त्याला आम्ही हजर होतो. नंतर बाबासाहेब पुरंदरे होते, त्यांच्याबरोबर बसून वगैरे आम्ही चर्चा केलेली आहे गंगासागर तलावावर. असा एक छंद होता माझा. मी घेऊन जायचो स्वतः सगळा, दोन दोन गाड्या काढायचो बांद्रामधून आणि ते भाजीवाले वगैरे होते काय त्यांना पण मी घेऊन जायचो.
लहान मोठे सगळे. मी योगाला जायची. दोन हजार पाचपासून माझा योगा चालू होता. आता मी गेल्या वर्षी लॉकडाऊनला दोन वर्ष नाही गेली आणि तिथपासून माझे पाय हे झाले, गुडघे दुखायला झाले, दु <coughs> गुडघे दुखायला लागले आणि तिथपासून आता मी गेल्या वर्षापासून योगा मग पूर्ण बंद केला.
कमजोर झाले.
नाहीतर मला योगाला जायला खूप आवडायचं. योगाला जायची, त्याच्यानंतर घरी येऊन स्वयंपाक करणे, सगळ्यांना चांगलं चांगलं बनवून खाऊ पिऊ घालणे हे मला खूप आवडतं. आणि मी तसं काही ना काहीतरी अशी बनवतच असते. माझे भले पाय दुखले तरी पण मी टेबलावर चढून बसते आणि सगळं करत असते.
लग्नाच्या पन्नास वर्षानंतर तुम्हाला एकमेकांबद्दल सर्वात जास्त कशाचे कौतुक वाटते?
जे जेवणाची जी हे आहे ना याची काय ते आपण समजा सांगितलं बाबा नुसती खिचडी आणि हे कर काय तर ते करणार नाही, ते दोन तीन पदार्थ त्याच्याबरोबर करणार आणि आपल्याला खायला घालणार एक आलं का लक्षात. आणि वेगळे वेगळे आयटम पण असतात काय, त्याच्यामुळे अजूनपर्यंत व्यवस्थित चाललेलं आहे. हां, ते दुसरं असं आहे की समजा आमची काही डिस्कशन झालं की त्याच्यातून वादाचा जर प्रश्न आला आला लक्षात तर भांडण होतात तसं नाही असं नाही, पण ते नेक्स्ट ह्याला लगेच विसरून जाते आणि मग ते व्यवस्थित होऊन जातं सगळं. ते राग धरून असा मनात ठेवत नाही.
आता पण म्हणजे आता माझे पाय दुखत आहेत ना, तर मला वेळेवर डॉक्टरकडे घेऊन जाणं, घे औषध पाणी करणं, अगदी औषधं घेतलीस का सगळं ही चौकशी करणं. आणि आता ह्या वयामध्ये आपल्याला काय पाहिजे, हेच पाहिजे ना, आणि काय पाहिजे. सगळीकडे घेऊन जातात डॉक्टरकडे औषधं. मी नाही गेली तर स्वतः धडपडत जातात आणि औषधं त्या डॉक्टरकडून माझं नाव सांगून घेऊन येतात. आणि असं की मा ते असल्यामुळे मला काय बाहेरचं सगळं माझ्या भाजी मार्केट, मच्छी मार्केट सगळं काही मी जे सांगेन वस्तू ते घेऊन येतात. आणि आता माझे पाय दुखत असल्यामुळे मी कुठेच बाहेर पडत नाही. त्याच्यामुळे काय होतं, मला ते म्हणजे माझा आता उजवा डावा हात झालेला आहे. ते मला पाहिजेतच असतात, कारण ते सगळे माझ्या ह्या गरजा पुरवणार कोण? सगळ्या वस्तू मला जे काय पाहिजे ते मी त्यांना सांगते, ते घेऊन येतात. म्हणून त्यांचं हेच कौतुक वाटतं की काही न तोंड वाकडं करता, न काही ग बडबड करता, सगळं मला वेळच्या वेळी सगळं आणून देतात.
राहुल आणि पूजा, तुम्हाला आईबाबांबद्दल काय वाटतं?
आमचे आई-वडिलांमुळेच तर आम्ही सगळं व्यवस्थित सगळं आजपर्यंत करू शकलो आहे. त्यांनी नेहमी आमच्या मागे राहून सगळ्या गोष्टींना साथ दिली, दुःखात सुखात. त्याच्यामुळे आजपर्यंत आमचं घर संसार घरदार सगळं व्यवस्थित चालू आहे. आणि अजूनही ते आम्हाला मदत करत असतात प्रत्येक कामाला, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा नेहमी आम्हाला सपोर्ट असतो.
मी ह्यांचं सून. मी मला सासू सासऱ्यांचे खूप कौतुक करते मी, कारण की मी वेगळ्या जातीचं असून सुद्धा मी लव्ह मॅरेज केला आणि त्याच्यानंतर मला घरी आणल्याच्या नंतर माझे सासू सासऱ्याने खूप मला व्यवस्थित ठेवले, कधी कुठली गोष्टीचा त्रास नाही दिले. या सासूने मला जेवण वगैरे बनवायला व्यवस्थित मला शिकवले आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे मी पण चालली, मी पण शिकली. सगळ्या गोष्टी मी माझं जेवण खूप मी चांगले करते, सगळ्या गोष्टी माझे चांगले झाले. लग्न झाल्याच्या नंतर काही अशी मला म्हणजे माय माझे आई वडील खूप दूर आहे, पण माझा हे सासू सासरे नाही, माझं हे आई वडील आहे, कारण की त्या मला खूप प्रेम करतात. असं सूनसारखी वागवत नाही, मला मुलगीसारखीच वागवतात, म्हणून मी खूप त्यांची आभार आहे.